जिल्हाधिकाऱ्यांनी अचानक विटा नगरपालिकेला दिली भेट. विटा पालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पासह विविध ठिकाणांची जिल्हाधिकाऱ्यांकडून पाहणी. विटा नगर परिषद क्षेत्रामध्ये विशेष स्वच्छता व सुशोभीकरण मोहिमेअंतर्गत जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी विटा नगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पासह विविध उपक्रमांच्या कामकाजाबाबत पाहणी केली. यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी विटा पालिकेचं भरभरून कौतुक केलंय. विशेष स्वच्छता व सुशोभीकरण मोहिमेअंतर्गत घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पासह विविध ठिकाणांची पाहणी करून स्वच्छतेच्या कार्यासह विविध विषयांचा आढावा घेतलाय. यावेळी प्रांताधिकारी विक्रमसिंह बांदल, तहसीलदार योगेश्वर टोंपे आणि मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील, उपमुख्याधिकारी स्वप्नील खामकर यांची प्रमुख उपस्थिती होती.
विटा नगरपालिकेमार्फत सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटचा प्रोजेक्ट अतिशय उत्तमपणे आणि उत्कृष्टपणे चाललेला आहे. त्यासाठी नगरपालिकेचे सर्व कर्मचारी, मुख्याधिकारी स्वतः आणि त्याचबरोबर इथे असलेला स्टाफ हा खूप मनापासून कामकाज करत आहे. सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटबरोबर ड्राय वेस्ट मॅनेजमेंट ही अतिशय व्यवस्थितपणे चालू आहे. मी आत्ता स्वतः फिरून हा संपूर्ण प्लांट पाहिलेला आहे. मला असं वाटतं की प्लास्टिक मॅनेजमेंट हा विटा नगरपालिकेच्या या सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट प्रोजेक्टमधला एक अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. त्याच्यातून ज्या टाईल्स ते तयार करत आहेत, त्या टाईल्सद्वारे प्लास्टिक निर्मूलनाला फार मोठा स्कोप होईल आणि अनेक वर्षांसाठी आपल्याला ह्या प्लास्टिकचा माणसाच्या फायद्यासाठी आणि तसंच निसर्गपूरकही आपल्याला वापर करता येईल. त्यांनी जे बायोडिग्रेडेबल मटेरियल्समधून जे खत तयार केलेलं आहे ते अत्यंत वाखाणण्यासारखे आहे. प्रत्येक पिशवीमागे 4 रुपये किलो या दराने ते विकत आहेत. त्याच्यातून शेतकऱ्यांच्या आणि महत्त्वाचं म्हणजे विटामधले जे राहणारे नागरिक आहेत त्यांच्या बंगल्यामध्ये जे काही झाडं लावलेली आहेत, जी फुलझाडं असतील, जी फळझाडं असतील, त्यांना हे खत जर का त्यांनी टाकलं आणि वापरलं तर नक्कीच त्यांच्या ह्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये उत्पन्नामध्ये वाढ होईल आणि ती झाडं हिरवीगार राहतील. एकंदरीत सांगतो, इथं अतिशय चांगलं कामकाज चालू आहे आणि खऱ्या अर्थाने केंद्र शासनाने विटा नगरपालिकेच्या स्वच्छता अभियानाला जी शाबासकी दिलेली आहे त्याला विटा नगरपालिकेचे सर्व अधिकारी कर्मचारी पात्र आहेत.